पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. देवळाली प्रवरा नगरपरिषद हद्दीतील अनधिकृत पोल्ट्री फार्म बंद करा अशी मागणी बहुजन समाज पार्टीनं तहसीलदारांकडे निवेदनातून केली आहे. अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असाही इशारा दिला गेला. देवळाली प्रवरा नगरपरिषद हद्दीमध्ये गेली काही कालावधीपासून बरेच पोल्ट्री फार्म हे अनधिकृत पद्धतीनं टाकले गेलेत. त्याला प्रशासनाची कुठलीही मान्यता नाही. मात्र या पोल्ट्री फार्ममुळे गावात मोठ्या प्रमाणात रोगराई पसरण्याचं प्रमाण वाढलंय. हे पोल्ट्री फार्मचे चालक त्यांच्या पोल्ट्रीमधील घाण तसेच मृत पक्षी अस्ताव्यस्त टाकतात. त्यामुळं गावातील अनेक कुत्री आणि प्राणी या घाणीजवळ जातात. तर मोकाट कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली असून परिणामी लहान बालकं आणि अन्य नागरिकांवर हे कुत्रे हल्ला करण्याच्या घटनाही घडत आहेत. अनधिकृत पोल्ट्री फार्ममुळे गावात मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य वाढलं असून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण करणाऱ्या सर्व पोल्ट्री चालकांवर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू असा इशारा बहुजन समाज पार्टीच्या वतीनं तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदनातून दिला गेलाय. या आंदोलनाला निर्भया महाराष्ट्र पार्टीच्या वतीनं पाठिंबा देत असल्याचं महिला जिल्हाध्यक्ष शीतल गोरे यांनी सांगितलंय. जर 8 दिवसामध्ये कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा जिल्हा सचिव चंद्रकांत दोंदे यांनी दिला.
माननीय तहसीलदार साहेब तथा दंडाधिकारी राहुरी यांच्याकडे बहुजन समाज पार्टीच्या वतीने आम्ही आंदोलन केलेले होते. त्या आंदोलनात तुम्ही कोणता निर्णय घेतला यासाठी आम्ही त्यांना चौकशीसाठी या ठिकाणी आलो होतो. माननीय तहसीलदार साहेबांची भेट झालेली आहे, त्यांच्याबरोबर आमची चर्चा झालेली आहे. देवळाली प्रवरा परिसरामध्ये ज्या अनधिकृत पोल्ट्री फार्म तयार केलेले आहेत त्या पोल्ट्री फार्मपासून जो आरोग्यास धोका निर्माण झाला तो निवारण्यासाठी आम्ही माननीय तहसीलदार प्रांत साहेब यांच्याकडे निवेदन दिलेले होते. त्याची चौकशी करण्यासाठी आज आम्ही येथे आलो होतो. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले, एवढ्या 8 दिवसाच्या आतमध्ये आम्ही त्या पोल्ट्री फार्मवर कायदेशीर कार्यवाही करणार आहोत. जर त्यांनी 8 दिवसाच्या आतमध्ये कार्यवाही केली तर आम्ही तहसीलदार साहेबांचे खरोखर आभार मानू आणि जर त्यांनी कार्यवाही जर केली नाही तर पुन्हा आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्यांच्या विरोधात उभं करणार आहोत.
देवळाली प्रवरामध्ये कित्येक अनधिकृत पोल्ट्री फार्म व्यवसाय चालू आहे. वारंवार त्या व्यावसायिकांना सांगूनही कुठल्या प्रकारे ते काळजी घेत नाही. जे शाळकरी लहान लहान मुलं आहे, शेतकऱ्यांचे जनावरं ढोरे आहेत, हे कुत्रे काय करतात, तिथे येऊन मोठ्या प्रमाणात जनावरांवर, लहान लहान मुलांवर, वयस्कर लोकांना हल्ला करतात. वारंवार नगर परिषदला सांगूनही कुठल्या प्रकारे आतापर्यंत त्यांनी काळजी घेतली नाही. तर आज आम्ही Rahuri तहसील कार्यालयासमोर आज साहेबांकडे आमचं म्हणणं मांडायला आलो का त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, या 8 दिवसाच्या आत जर त्या पोल्ट्री फार्मवर कारवाई झालं नाही तर बहुजन समाज पार्टी व निर्भय पार्टी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेन. याच्यामध्ये जर आंदोलनकारांच्या जर जीवास जर धोका झाला तर पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील, ही आमची नागरिकांची आज इथं म्हणणं आहे.
देवळाली प्रवरा या ठिकाणी जे अनधिकृत पोल्ट्रीचा विषय आहे, पोल्ट्री फार्म बांधलेला आहे, त्यामुळे जनतेच्या आणि छोट्या बालकांच्या, शाळकरी विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि ते पूर्ण बेकायदेशीर प्रकारे बांधलेली आहे. त्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला असल्यामुळे त्यांच्यावर त्वरित कारवाई व्हावी यासाठी आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीने ज्यांनी आंदोलन केलेलं होतं त्यासाठी निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत. आणि या ठिकाणी सामाजिक प्रश्न असल्यामुळे कुठलाही जाती, धर्म, पक्ष, प्रांत नाही आहे. त्यामुळे जीव हमारी जाती है, मानव हमारा धर्म है, हिंदू मुस्लिम शीख ईसाई धर्म नहीं कोई नारा, या उक्तीप्रमाणे आम्ही यांना पाठिंबा देत आहोत. आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेब यांना भेटलो आणि त्यांनी आश्वासन केलेलं आहे की येत्या 8 दिवसामध्ये त्या पोल्ट्री फार्मवर पूर्णपणे कारवाई होईल आणि त्यांनी संबंधित अधिकारी आहेत, संबंधित प्रशासन आहे, आरोग्य विभाग यांना आदेश दिलेला आहे. आम्ही यानंतर त्या ठिकाणी जाणार आहोत, त्यांना देखील आम्ही सांगणार आहोत.
यावेळी जिल्हा महासचिव प्रकाश आहिरे, जिल्हा सचिव चंद्रकांत दोंदे, जिल्हा प्रभारी राजू खरात, तालुका प्रभारी सुनील मगर, महासचिव मच्छिंद्र ढोकणे, जिल्हाध्यक्ष सुरेश कांबळे, तालुका अध्यक्ष जाकीर शहा, संजय संसारे, आकाश शेडगे, कैलास कोळगे, किरण भोसले, तर निर्भया महाराष्ट्र पार्टीचे महिला जिल्हाध्यक्ष शीतल गोरे, अकोले तालुका अध्यक्ष ललिता मांडे, नेवासा तालुका अध्यक्ष काळोखे, किशोर दरंदले, राहुरीचे आशिष बोरा, योगेश मानळ यांसह पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.